Good morning everybody. नवनियुक्त सग सगळ्यांना माझा नमस्कार. नवनियुक्त शिक्षक प्रशिक्षणाचा पाचवा दिवस अत्यंत महत्त्वपूर्ण आणि प्रेरणादायी ठरला. दिवसाची सुरुवात नेमके साडेनऊ वाजता गट क्रमांक चारकडून परिपाठ सादर करून झाली. पहिली तासिका ठीक दहा वाजता सुरुवात झाली. त्या तासिकेमध्ये आदरणीय दिनेश उईके सरां उईके सरांनी ती तासिका घेतली. त्यांनी इयत्ता दुसरीच्या गणित विषयातील सात या अंकाची ओळख या धड्याचे पी पी टी सादरीकरण करून शिकवले. तसेच माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातील विविध ॲप जसे पी ई विद्या, दीक्षा ॲप यांचा शिक्षणात कसा वापर करता येईल याची माहिती दिली. त्यानंतर लगेचच दुसऱ्या तासिकेला सुरुवात झाली. त्या तासिकेमध्ये आदरणीय मुकेश रहांगडाले सरांनी शिक्षकां शिक्षणाची संरचना या विषयावर मार्गदर्शन केले. प्रश्नोत्तर पद्धतीने त्यांनी केंद्र व राज्य स्तरावरील शिक्षण मंत्रालयाची रचना, पदानुसार जबाबदाऱ्या, विभागीय उपसंचालक व शिक्षण अधिकाऱ्यांचे कार्य याबद्दल सविस्तर चर्चा केली. त्यानंतर तिसरी तासिका. तिसऱ्या तासिकेत स मीनाक्षी कटरे मॅडम यांनी हवामानातील बदल व पर्यावरण संरक्षण या विषयावर मार्गदर्शन केले. त्यांनी <clears throat> ऊर्जा बचत, प्रदूषणापासून संरक्षण, झाडांचे महत्त्व, प्लास्टिक वापर कमी करणे, अक्षय ऊर्जेचे महत्त्व प्रभावी उदाहरणाद्वारे सांगितले. त्यानंतर जेवणाची वेळ झाली. नंतर चौथ्या लंचनंतर चौथ्या तासिकेत आदरणीय सुनील हरिणखेडे सरांनी शाश्वत विकासाची ध्येय या विषयावर गोष्टींच्या माध्यमातून प्रेरणादायी सत्र घेतले. त्यांनी एस डी जी एस व एम डी जी एस विषयी माहिती दिली. तासिकेच्या दरम्यान आदरणीय डाएट प्राचार्य राजकुमार हिवारे साहेबांचे आगमन झाले. साहेबांनी दुपारच्या सत्रात विद्यार्थ्यांकडून वेगवेगळे सृजनशील उपक्रम, त्यांच्या बुद्धीला चालना देणारे खेळ, शब्दकोडे असे उपक्रम घेण्यात घेण्यास सर्व शिक्षकांना सांगितले. त्यानंतर पाचवी तासिकेला सुरुवात झाली. पाचव्या तासिकेत माननीय वसिष्ठ खोब्रागडे सरांनी निपुण भारत अभियान अभियानाची ओळख हा घटक शिकवण्या अगोदर शिक्षकांना चिठ्ठी देऊन ते वाचण्यास सांगून प्रस्तावना केली. त्यांनी एफ एल एम, पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान यांचे महत्त्व स्पष्ट केले. तसेच एन ई पी, राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसची सखोल माहिती दिली. त्यानंतर तासिका सहावी सहाव्या तासिकेत आदरणीय अंकला मॅडम यांनी देशभक्तीपर गीत दिल दिया है जान भी देंगे सादर करून सत्राची सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी पोस्को कायदा म्हणजेच बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण या विषयावर सविस्तर माहिती दिली. त्यानंतर दिवसाचा समारोप वंदे मातरम या गीताने झाला व संपूर्ण दिवस ज्ञान, उत्साह आणि प्रेरणादायी उपक्रमाने परिपूर्ण होता. धन्यवाद.